Engine.
Injection अजून
Engine.
Injection. This one two injection. कोण बा तुझे बाप्पा दिस
जा नाव कडून घे बेटा. हॅलो प्रेम, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. काय झालं रे तुला? प्रत्येक वेळी तू तुझ्यावर ओढून घेतोस. तुझ्याविषयी काही नसतं तरी तू तुझ्यावर घेतोस. मी बोलते तिला, तू घेतोय तुझ्या मनावर.
Pushpa है.
बोल ना, जेवण झालं का रुसूबाई? नाही रे रुसूबाई, मी रुसूबाई नाहीये, तुलाच रुसूबाई वाटते मी. बोल ना, कसं आहे, झालं का जेवण तुझं?
G.
ते ते चिची ते साफ करायचं बेटा. हे ताई, हे रुपाली, हो तुझं माझं पण आज उपास आहे रे. आज हरतालिका ना, त्याच्यामुळे आज उपास, उद्या सुटेल उद्या. रुपाली, तुझं झालं का जेवण? अगं उपास ग बाई आज. तुझं झालं ना जेवण सकाळी? ते बघ काय करते, कोण काय करते. ही का ही बाई बसली आहे बघ. नको बाबू, पेन नाही फिरू.
नहीं.
मग प्रेम कसा आहेस?
G. G. M.
याला बुक दे ग समीक्षा, नाही तर सगळे बुक रंगवेल. तू दीदीकडे घे, हे पेन्सिल घे, पेन्सिल. बघ कसा त्रास देतो हा. हो जस्ट केलं मी. काय खाल्लंस? याला बुक दे ना, पूर्ण खराब करतोय बघ डेस्ट वगैरे.
देते. हे पागल
हा बाप्पा आणला का? नाही रे, हा शूट साठी आणला होता बाप्पा. क्यूट आहे ना बाप्पा? चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
गणपती बाप्पाची ड्रॉइंग काढ. This Ganpati Bappa, this Ganpati ड्रॉइंग काढ.
Ganpati Bappa इथे ड्रॉइंग काढतो.
Yes.
सर्वां सर्वांनी गणपती बाप्पाला जे जे करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
हा हे बघ गणपती बाप्पा लाव. गणपती बाप्पा कोणता? गणपती बाप्पा काढायची
प्रेम हा बाप्पा.
Yes.
चला, बाप्पासाठी कोण कोण लाईक करणार आहे?
बारीक आहे, ड्रॉइंग.
जो कोणी बाप्पाला लाड करत असेल त्यांनी लाईक करा.
S L.
बाबा बाप्पा आले तुमच्याकडे आशीर्वाद द्यायला.
बस. हे बघ, कोणता गणपती बाप्पा बेबी?
<laughs> चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झालं असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
क्यूट क्यूट छोटे बेबी. हे काढ हा, इथे इथे काढ.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
आमचा गणपती दुसरा आहे प्रेम, उद्या तुला कळेल गणपती.
हम्म, काढ.
मी केलं बघ. Thank you thank you.
अजून काढ.
जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर. रुपाली दी, रुपाली तुला प्रेम बोलतोय बघ, रुपाली दी म्हणतोय. देवा काय झालं ग, देवा नाही आला, काय करता
मम्मी, माझा एअरपॉड कुठे आहे?
आपण? रुपाली गेली वाटतं. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. आणि गणपती बाप्पाला जो पण लाड करत असेल त्यांनी प्लीज लाईक डन करा आणि गणपती बाप्पा नक्की लिहा.
हे बघ, इथे काढू गणपती बाप्पा. नाही, मी इथे काढते, तू इथे काढ. ओके, छान छान वाला बाप्पा काढू. इथे छान छान कविश, इथे शमीशा.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
छोटे बेबी बाप्पा, छोटे बेबी बाप्पा.
हम्म?
हे नो नो बाप्पा, दिस बाप्पा.
दिस छोटे बेबी बाप्पा काढू.
कुठे गेले सर्वे? प्रेम कुठे गेलास? चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
डोर डोर बाप्पा, डोर बाप्पा, बाप्पा
कोण कोण जॉईन झालंय?
हो, देव बाप्पा.
डोर
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर.
डोर बाप्पा, डोर बाप्पा, बाप्पा.
हो.
जो कोणी बाप्पाला लाड करत असेल पहिले त्यांचा लाईक आला पाहिजे आणि गणपती बाप्पा मोरया लिहून पाठवा लवकर लवकर. जो कोणी गणपती बाप्पाला लाड करत असेल त्यांनी लवकर गणपती बाप्पा लिहून पाठवा. <laughs> Thank you for supporting comment. प्रेम काय हसतोय बाळा? <laughs> चला, हरता हरतालिकेची सर्वांना शुभेच्छा आमच्याकडनं. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा आणि हरतालिकेच्या सर्वांना शुभेच्छा.
लवकर लवकर सबस्क्राईब झाले पाहिजे, लाईक डन पण झाले पाहिजे सर्वांचे. गेली वाटतं रुपाली दी. हो रे, ती ऑफिसला असते ना त्याच्यामुळे. चला, जो कोणी लाईव्ह झालं, लाईव्हला नवीन जॉईन झालं असेल, प्लीज लाईक डन, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर. काय प्रेम, बोल ना बाकी.
Baby.
गेली. कसा आहेस तू? बरा आहे ना? चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा, गणपती बाप्पाचा आशीर्वाद घ्या.
Baby.
थांब, गणपती बाप्पा छोटी.
नाव ती तिचं नाव तिचं रुपाली नाव आहे तिचं, Rupali.
Baby.
Modak.
चला, कोण कोण जॉईन झालेलं आहे कमेंट करा प्लीज.
The sky. This.
हात.
The sky. The sky.
पोट.
कोण कोण गणपती बाप्पाला लाईक करतोय?
Bye.
लवकर लवकर लाईक आले पाहिजे गणपती बाप्पासाठी.
This.
चॅनल चॅनल आहे का कोणाचा? रुपालीचा का? रुपालीचा आहे ना, रुपालीचा चॅनल आहे, पण ती नसते जास्त, फक्त ती येते लाईक वगैरे करण्यासाठी बस. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल त्यांनी लवकर लवकर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट करा. सर्वांना जय भीम, जय शिवराय.
तू आ- तू आता इकडे गणपती बाप्पा काढ. थांबा, मी कान नाही काढलं. इथे काढ तू
Yay!
बस की आता किती शायनिंग मारशील.
गणपती. काढ इथे गणपती बाप्पा काढ इथं.
मी
काढ इथे गणपती.
मम्मी अगं
कुठं शायनिंग मारते रे वेड्या?
काय?
आवाज कमी कर.
काय?
तेरे को कोण बोला बे शायनिंग मारतीये?
लय बाय
काय रे प्रेम?
आपला व्हिडिओ मी बनवलाय.
रोज उपवास कर दिदे. हो का? बरं बरं. रोज रोज उपवास केल्याने बारीक होऊन जाईन का मी?
बघ ना.
तुझ्या दीदीचे आहे ना चार ते पाच ऑपरेशन झालेले, कशी दीदी बारीक होईन सांग मला.
बस ग, नको लागू दे.
हो, दीदीचे चार ऑपरेशन झालेले त्याच्यामुळे. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
बाप्पा कुठे?
बाप्पा इथे बेटा, माझ्याकडे बाप्पा. चला सर्वांना जय भीम, जय शिवराय. लवकर लवकर लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. हे ना झाडून घ्यायचं होतं समीक्षा, पप्पांनी वरतून काढलं ना.
इथे
हा, एशे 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 एशे.
दे.
ओ my God, कविशनी गणपती काढला. सर्वांना बघायचंय का कविशचा गणपती? कविशनी गणपती काढलाय. खोटा बोलतोय कविश. कविशनी नाही काढले, दीदीनी काढले. कविशनी काढला. छान छान आहे हा गणपती. बघा, कविशनी काढला. ओहो, वाव. दाखवला मी, दाखवला. अच्छा अच्छा, नको सांगू बस. <laughs> Wow, nice. कविशनी गणपती काढला. सर्वांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा, सांगा लवकर लवकर गणपती कसा आहे आमचा.
ए नाही, इकडे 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 नाही बसू, इकडे नाही बसू. मेरा छोडू मी.
यश,
मामी.
छान, thank you.
दे गणपती काढ, गणपती बाप्पा काढ.
तू एकटाच मेसेज कर फक्त. सगळेजण गेलेत वाटतं बाहेर फिरायला. <laughs> चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. कोण कोण लाईव्हला जॉईन झालं असेल प्लीज त्यांनी लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. त्याला त्या सालेला पाठव.
नाही पडू.
कोणाचं बोलतोयस रे?
मारू.
नाही.
त्या साल्याला पाठव. कोणाचं बोलतोय प्रेम?
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. सर्वांना जय भीम, जय शिवराय.
पुष्पा है पुष्पा है
माझ्या भाच्या शाळेला पाठव. मग असं बोल, शाळेत पाठव म्हणून.
हट पुष्पा.
या
शाळेला काय असतं? माझ्या भाच्याला शाळेला पाठव. शाळेला म्हणणं मग शाळेला, बरोबर. त्याला पाठवायचंय स्कूलमध्ये, पण आता सध्या ना आमच्याकडे भीतीचा आहे, त्याच्यामुळे नाही पाठवते. किती आगाऊपणा करतो तो, खूप करतो तो, खूप आगाऊपणा करतो. चला, जो कोणी जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी.
तुला लय मारेल बरं का मी.
आमच्याकडे कसं आहे ना, तिथे पहिल्या अगोदर सांगितलं असेल मी, आमच्याकडे चेता निघालंय ना, त्याच्यामुळं नाही जाऊ देत मी आता सध्या ते शाळेत.
हट रे पुष्पा.
कारण ही घाबरली ना.
चिडक्या
काय झालं, भांडणं का करताय?
मारलं त्याने मला.
दोघी जण मारा मारा करा. चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, लवकर लवकर कमेंट करा.
लय मारेल मी मार.
पाच मिनिटे तरी शांत बसतो का? नाही बसत, बघ किती मस्ती असते.
तुझे डोळ फोडेल मी डोळ, समजलं का?
परत उठेल बघतो. तिला खूप मारतो.
पुष्पा है
नाही आहे तो पुष्पा, फ्लावर आहे तो, flower
<laughs>
Pushpa
flower
Pushpa
Pushpa समझ के flower समझा क्या?
flower flower
Pushpa समझ के फ्लावर समझा क्या? फायर में बोल,
fire
fire में.
flower.
Four
चला, जो कोणी लाईव्हला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी.
मैं नहीं छोड़ूंगी.
नहीं पुष्पा दे.
शांत बसतो, शांत बस.
समजलं का? शांत बसायचं. अरे इकडे चल.
मारू.
मार पायाला मारतो तू, घे मार.
बाय मडू. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
ए फॅन लाव चल, फॅन लाव चल.
पुष्पा
नाही, फ्लावर आहे.
पुष्पा.
फ्लावर आहे.
पुष्पा.
Flower.
Pushpa.
Flower.
Palu.
Flower.
Palu.
Flower.
Palu.
Kavish, कोण आहे तू?
फ्लावर आहे.
फ्लावर आहे?
चालू.
फ्लावर. कोण आहे तू? कोण आहे सांग लवकर लवकर.
मैं मैं नहीं छोड़ूंगी, मैं नहीं छोड़ूंगी.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झालं असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर.
रिंगण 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 चालू.
लाव, फॅन लाव. फेकू.
म्हणलं.
गुड. इकडे यायचा.
लाईटीचं अजून पण लाईट नाही आली ना वाटतं, डीम लाईट.
तुला मारेल बर का मी, फेकू का?
कविश नको, कविश नाही, नो,
मम्मी बाई.
नको ना बच्चा.
फेकू.
नाही मम्मी बाई.
चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर.
नाही.
फेकू.
हे प्रणिती, हॅलो.
चल, लागलं ना. गुड बॉय. असंच करायचे. हट पागल.
मस्तीवाला गेले. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
आई आ मम्मी.
ए नको. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर लवकर सर्वांनी. कोण जॉईन झालंय आता?
आता
<laughs> यांची मस्ती बघायला या. <laughs>
हट, नाही काढत. चल मग.
चला, जो कोणी नवीन जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
इकडे इकडे जो इकडे जो.
गेली परत लाईट, परत सारखी येते जाते या. काहीतरी त्यांचा कनेक्शनचा प्रॉब्लेम झाला असेल. कविश नो.
सामे सामे सामे.
बघा यांची मस्ती.
सामे सामे सामे
नाही सामे.
सामे.
नाही श्यामे, नाही श्यामे. आ
कुठे गेलास रे प्रेम?
Sama.
Thank you for supporting comment. हसतोय काय? अशी रोजची मस्ती असते आमच्या घरामध्ये, रोज डेली. चला, जो कोणी लाईव्हला नवीन जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा लवकर सर्वांनी. कोण कोण जॉईन झालं असेल त्यांनी कमेंट करा प्लीज.
केस तोडले ना तू माझे.
तो बघ की. हो बघते रे बाबा, रोजचं आहे माझं, मी रोज बघत असते. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झालं असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. रोजचे बाबा आमच्या घरामध्ये मस्ती वगैरे,
अरे मला लागलं ना रे पागल.
रोज मारामारी असतात आमच्या घरात, रोज डेली.
ठीक चल सरक, उठ.
<laughs>
सोड मला. नाही.
कोण नवीन जॉईन झालं असेल प्लीज त्यांनी कमेंट करा, लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
Badu. Badu. Badu.
बिचारा प्रेमच माझ्याशी गप्पा मारतोय.
Wait, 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 wait.
काहीतरी तारचा प्रॉब्लेम झालाय समीक्षा नक्की आपल्याकडे, म्हणून बघ कसं प्रॉब्लेम व्हायला लागलाय, सारखं सारखं जात नाही येत. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा. तू अश्विनी ताई एकत्र लाईव्हला या. एकत्र तिने ऐक घेतलं पाहिजे ना. बघू एखाद दिवशी येऊ दोघं जण आम्ही लाईव्हला. तिचा आणि माझा टाइम वेगवेगळा असतो ना, त्याच्यामुळे. बघू एखाद्या वेळी येऊ आम्ही सोबत येऊ. चला, जो कोणी लाईव्हला जॉईन झाला असेल प्लीज लाईक डन करा, सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट करा.
हम्म समीक्षा आवाज कमी करायच्या मध्ये आलं नाही. दोघी जॉईन होत होताय होताय. हो, बघू बघू, एखाद्या वेळी संध्याकाळचं आम्ही येऊ दोघी जणी. तिला बोलेल मी. आम्ही दोघी जणी लाईव्हला येऊ मग एकत्र. चालेल ना मग? आत्ता आहे बघ ती. हो आहे.
थंडी बसली.
पण एकत्र तसं जॉईन ती बर बघते बरं ती जॉईन होत असेल तर.
सामे.
आता कसं?
अरे सामे.
सामे.
हम्म, पण ते स्टार्ट करतानाच आम्हाला जॉईन करावं लागतं ना?
अरे पागल. ए, मला मारलं ना तर बाप्पा तुला मारतील, समजलं?
मला परत बंद करून परत स्टार्ट करावं लागेल, तिला जॉईनचा हे करावं लागेल मग, तेव्हा ती येईल.
बघ बस, नको मारू मला. बघ गणपती बाप्पा बघ. पाया पड, पाया पड.
ब्लू.
ब्लू गणपती बाप्पा आहे बघ, पाया पड. चल बस इकडं बस, पाया पड.
थांब एक मिनिट, घेते मी तिला, बंद करते, तिला घेते जॉईनला.
जय जय बाप्पा सुखाच्या पाय पड, पाय पड, पाय पड, पाय पड.
अरे.
अरे थांब, पाया पड, पाया पड.